नमस्कार मित्रांनो, technical gopal patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन solar आणलेलं आहे. मित्रांनो, त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला सांगणार आहे. पाण्याचा प्रेशर कसा आहे, कोणत्या कंपनीचं solar आहे, त्याच्यानंतर प्लेट्स त्यांना कोणत्या कंपनीचे दिलेले आहेत, पाईप कुठला दिलेला आहे, मॉनिटर कसं दिलेलं आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या technical gopal patil या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ज्या येणाऱ्या नवीन व्हिडिओ असतील त्याची माहिती लवकरात लवकर मिळेल. तर मित्रांनो, हे तुम्ही बघ समोर बघू शकता स्ट्रक्चर. हे जे solar आहे मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी कुसुम योजनेअंतर्गत फॉर्म भरलेला होता, परंतु त्यांचा फॉर्म काही दिवसांनी magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ट्रान्सफर केला गेला. त्याच्यानंतर त्यांनी पेमेंट केलं. पेमेंट केल्यानंतर त्यांनी कंपनी सिलेक्ट केली. त्याच्यानंतर त्यांना हे solar मिळालं. मित्रांनो, हे हे जे तुम्हाला समोर दिसतंय मित्रांनो स्ट्रक्चर, हे रोटोमॅग कंपनीचं solar आहे मित्रांनो, पाच एच पीचं. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्यांना स्ट्रक्चर दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, हे solar मिळवण्यासाठी त्यांना भरपूर अशा कंप्लेंट कराव्या लागल्या, तेव्हा त्यांना हे solar मिळालं. त्यांनी पेमेंट करून कंपनी सिलेक्ट करून पाच ते सहा महिन्यानंतर मित्रांनो त्यांना हे मटेरियल मिळालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे. प्लेट बघा मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, टोटल नऊ प्लेट दिलेले आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि आता दुपारचे वाजलेले आहेत एक. मी तुम्हाला पाण्याचा प्रेशर देखील दाखवणार आहे. आतल्या आतून बघा मित्रांनो कशा पद्धतीने त्यांनी स्ट्रक्चर दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, त्यांनी ज्या नऊ प्लेट्स आहेत मित्रांनो टोटल, हे एका स्ट्रक्चरवरती त्यांनी लावलेले आहेत. परंतु जेव्हा जास्त हवा येतो मित्रांनो, त्या टायमाला हे स्ट्रक्चर पूर्णपणे असं हालतंय, तुम्ही बघू शकता. जर त्यांनी दोन पार्ट्समध्ये डिवाइड केलेलं असतं तर अतिशय चांगलं झालेलं असतं, परंतु त्यांनी एका स्ट्रक्चरवरती संपूर्ण नऊ प्लेट दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता. मी आता मॉनिटरकडे घेऊन जातो. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांना मॉनिटर कंट्रोलर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी त्यांना मोटर चालू बंद करण्यासाठी बटन दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मॉनिटरवरची जी कॅपॅसिटी मॅक्झिमम करंटची ती मी तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला कंट्रोलची या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओ थांबून. त्याच्यानंतर क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही कशी दिलेली आहे. रोटोमॅग कंपनीचं solar आहे मित्रांनो. आणि त्यांना जी मोटर दिलेली आहे मित्रांनो, ती तीस मीटर हेड ची rotosol कंपनीची मोटर दिलेली आहे. रोटोमॅग कंपनीचं solar आहे आणि त्यांना जी मोटर दिलेली आहे ती rotosol कंपनीची दिलेली आहे. त्याच्यानंतर ज्या प्लेट्स आहेत मित्रांनो, त्या मी तुम्हाला दाखवतो.
हे प्लेटची माहिती तुम्ही बघू शकता मित्रांनो. Made in India by Alpex Solar. Alpex Solar या कंपनीचे त्यांना प्लेट दिलेले आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पॉवर मॅक्झिमम पॉवर किती आहे, ओपन सर्किट व्होल्टेज किती आहे, मॅक्झिमम सिस्टीम व्होल्टेज किती आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. अशा पद्धतीने त्यांना स्ट्रक्चर दिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही विहीर बघू शकता आणि त्यांना जो हा पाईप दिसतोय मित्रांनो, हा पाईप शंभर फूट इतका पाईप त्यांना दिलेला आहे. तीस मीटर हेडची मोटर दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी आता तुम्हाला पाण्याचा प्रेशर देखील दाखवणार आहे पाच एच पीचा. आता मोटर जी मित्रांनो ती चालू करतो. मोटर जी मित्रांनो आता चालू झालेली आहे. मी आता तुम्हाला विहिरीकडे घेऊन जातो. हा पाईप दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता मित्रांनो पाण्याचा प्रेशर. आता मोटर चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता पाच एच पीचा प्रेशर आहे मित्रांनो. मी पाईप हे करतो, तुम्ही बघू शकता. दुपारचा एक वाजलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाच एच पीचा प्रेशर आहे मित्रांनो. अडीच इंचीचा पाईप आहे, बघू शकता तुम्ही किती दूर असा प्रेशर देत आहे मित्रांनो ते solar. पाच एच पीचं solar आहे मित्रांनो हे. त्याच्यानंतर आता तुम्ही पाण्याचा प्रेशर बघितला, आता मोटर आपण बंद करू. तर मित्रांनो हे solar तुम्ही पण सिलेक्ट केलेलं आहे का कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.